दिल्लीमध्ये सरसंघचालक Mohan Bhagwat यांनी Muslim धर्मगुरूंशी चर्चा केली. हिंदू Muslim संवाद सुरू राहावा यावर 3.5 तास चाललेल्या या बैठकीमध्ये भर देण्यात आलेला आहे. सरसंघचालकांच्या याच भूमिकेचं Saamana च्या अग्रलेखातून कौतुक करण्यात आलंय. सरसंघचालकांची भूमिका राष्ट्र निर्माणाची आहे असं सांगत मंत्री Nitesh Rane चा या अग्रलेखातून खरपूस समाचार घेण्यात आलेला आहे.
हिंदू.
सरसंघचालकांची ही भूमिका भाजपमधील हिंदुत्ववाद्यांना पटेल का असा सवाल सुद्धा विचारण्यात आलेला आहे आणि त्यांनी राणेंवर तोफ डागली आहे. Saamana त काय नेमकं म्हटलेलं आहे पाहूयात ग्राफिक्समधून. संयुक्त महाराष्ट्र लढ्यात शाहीर अमर शेखांची ललकारी आजही महाराष्ट्राच्या कणाकणांमध्ये घुमते, पण हिंदुत्वास विकृत स्वरूप देऊन काहींना राजकीय आगी लावायचे आहेत. त्यांच्या पार्श्वभागास सरसंघचालकांच्या भूमिकेनं आग लागली. हिंदुस्थानातील हिंदू आणि मुस्लिमांचा डीएनए एकच आहे, त्यामुळे दोन्ही समाजांनी एकत्र काम करणं गरजेचं आहे. आपण सगळे एकाच बोटीत आहोत, बोट बुडाली तर सगळेच बुडतील. ही सरसंघचालकांची भूमिका राष्ट्र निर्माणाची आहे, त्याबद्दल त्यांचं स्वागत करावं तेवढं थोडंच. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील नवे टिळेधारी Nitesh Rane यांना तर भागवत यांच्या भूमिकेमुळे धक्काच बसला असेल आणि त्यामुळे मंत्री राणे हे राजीनामाच देतील, कारण मुसलमानांच्या बाबतीत या महाशयांनी केलेल्या काही दिवसांमध्ये जी गरळ ओकलेली आहे ती पाहता सरसंघचालकांची सध्याची भूमिका अशा मंडळींना पटणार नाही असा घणाघात Nitesh Rane यांच्यावर करण्यात आलेला आहे.
Zee 24 Taas.